अज्ञात वाहनाच्या धडकेत युवक ठार, अपघातांच्या घटनेत लक्षणीय वाढ. पुसद तालुक्यात अपघाताची संख्या कमी होण्याचे नावच घेत नाही. पुसद शहरात व तालुक्यात अपघाताच्या संख्येत वाढ होऊन या अपघातांमध्ये मृतकाची संख्या वाढतच जात आहे. काही दिवसांपूर्वी वरुडजवळ सुद्धा एका वाहनाच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाला होता. आता परत अशाच एका अपघाताच्या घटनेत अजून एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. प्राप्त माहितीनुसार आकाश विजय पाईकराव हा दिनांक 10 मे 2025 रोजी रात्री 9:30 वाजताच्या दरम्यान वरुडजवळील एका धाब्यावरून जेवण करून घरी जात असताना अचानक अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. त्यानंतर सदरचे अज्ञात वाहन तिथून पसार झाले. यानंतर तेथील उपस्थित नागरिकांनी आकाशला उपचाराकरिता शासकीय रुग्णालय पुसद येथे नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी आकाशला मृत घोषित केले. शहरात व तालुक्यात होत असलेल्या अपघातांवर आळा बसविण्यात यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.